केवळ नफा मिळविणे हे सहकार्याचे ध्येय नसून समाजाचा आणि सभासदांचा उत्कर्ष हा खरा उद्देश आहे असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले आहे कोपरगाव तालुक्यातील सहजानंद येथील गोदावरी खोरे नामदेवरावजी परजने पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नवीन घरकुलांच्या बांधकामाच्या पायाभरणीचा शुभारंभ राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते याप्रसंगी जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्णाखोरे विकास महामंडळ तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते तसेच यावेळी आमदार रमेश बोरनारे आमदार विठ्ठलराव लंगे आमदार काशीनाव दाते आमदार अमोल खताळ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील गोदावरी खोरे नामदेवराव पर्झणे तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन राजेश पर्झणे जिल्हा माजी अध्यक्षा शालिनताई विखे पाटील पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आदी उपस्थित होते खोरे नामदेवरावजी परझेने पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ आपल्या वाटचालीचे एकोणपन्नास वर्ष पूर्ण करत पन्नासव्या वर्षात पदार्पण करत असून या सुवर्ण महोत्सवानिमित्त संघाच्या कार्यस्थळावर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या शुभ हस्ते वीज बचतीचे एक पाऊल पुढे टाकत एक पॉइंट पाच मेगावॅट डी सी क्षमतेचा सौर प्रकल्प ग्राहकांना परिपूर्ण शुद्ध दूध मिळावे याकरिता मिल्क क्ल्युरीफायर मशीन ग्राहकांना उच्च प्रतीचा खवा मिळावा म्हणून अत्याधुनिक खवा मेकिंग मशीन नव्याने निर्मिती केलेल्या पाणी शुद्धीकरण यंत्रणेचा तसेच पाणी साठवण टँकचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला इतक्या वर्ष चालू आहे आता त्यालाही साठ साठ वर्ष झाले पन्नास पन्नास वर्ष झाले त्या सहकार चालू आहे सहकार सोसायट्या चालू आहे सहकार दूरसंघ चालू आहे सहकार कारखाने चालू आहे सहकारात अनेक उद्योग चालू आहे देश आहे आपल्याकडे द्यायचं नाही परंतु तो, तो नीट टेटका चालवला पाहिजे आणि ती सहकाराची भावना आपल्या मनात असली पाहिजे सहकार क्षेत्र म्हणजे केवळ त्याच्यातून काही काढलंच पाहिजे असं बिलकुल नाही मला आठवतं अजून ऐंशीच्या नव्वदच्या सुमारासली ती गोष्ट असेल पश्चिम महाराष्ट्राचे एक अॅडव्होकेट प्रतापराव शिंदे त्यांनी एक लेख लिहिला होता तो ते महाराष्ट्रामध्ये किंवा लोकसत्ते असेल तो त्यावेळेला तर त्याने त्याला स्पष्ट असं म्हटलं होतं की सहकार आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पण आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सहकारामध्ये फक्त दुधावरती सहा खातो परंतु मराठवाडा आणि विदर्भाचे लोक सहा येऊच देत नाहीत दुधच पिऊतात अशा प्रकारची टीका ज्यांनी केली तो मला मी ते जन्मभर विचारणार नाही त्याचे त्याचे उपकारच मानतो त्या शिंदे वकिलांचे मी उपकारच मानतो की त्यांनी चांगली गोष्ट आमच्यासाठी सांगितली होती ज्याला कळली ज्यांनी अनुभवली ज्यांनी आपल्या आचरणात आणलं त्याला निश्चितपणे सहकार कळला आणि मी त्याच उद्देशाने या सहकार क्षेत्राकडे बघतोय मी अनेक क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी चेअरमन राहिलो तिथे डायरेक्टर राहिलो पण कधी त्याच्यातून साधे त्यांची गाडी सुद्धा वापरायची मला इच्छा झाली नाही किंवा प्रवास भत्ता घ्यायची पण इच्छा झाली नाही का सहकार आहे अरे आपण आपल्या कामाला जातो मुंबईला त्याच्यात सहकाराचं काम केलं तर बिघडलं स् काय पण काही झालं तर हे पण मी ऐकलंय की एकाच वेळाला रेल्वेने बी गेलो आणि बसने बी गेलो हे दोन्ही पण दाखवायला कमी करत नाही त्यामुळे सहकार अडचणीत देतो तू यामुळे आणि म्हणून सहकारामध्ये निश्चितपणे काही ध्येय ठेवून आपण वागलं पाहिजे आणि जे ध्येय दे देऊन वागतील सहकार करतील आज त्याच्यात कुठलाही अडचण नाही इथे एवढे दूध उत्पादक बसले त्या दूध उत्पादकाला आता पूर्वीसारखं केवळ सहकार आधी असं नाही खाजगी मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि महाराष्ट्रात सुरू झालंय दादा गुजरात मध्ये नाही कर्नाटक मध्ये नाही मी ज्या राजस्थान मधमध्ये इथं तर जवळजवळ नाही सगळं दूध सहकार क्षेत्रात आहे राजस्थान मध्ये एक एकही कारखाना नाही तिथं एकही मोठा उद्योग नाही प्रायव्हेटचा सा, दुधाचा साखर कारखाने एकच हे फक्त साखर बी नाही तिकडे इथं तर साखर बी दूध बी आहे पण कधी कधी साखर दूध एकत्र येत नाही या तालुक्यात असं पण दिसतय आणि म्हणून मला या निमित्ताने आपल्याला एक सांगायचं की ते व्यक्तिगत आपण जोपर्यंत सहकाराचा चांगला उपयोग करायचं मनावर घेत नाही तोपर्यंत सहकारात अडचणी येणार आमच्याकडे एक म्हण होती फार जुनी की बसायला फटफटी आणि खर्चाला सोसायटी आता आधी जर म्हणी पडल्या तर तुमचा सहकार कसा चाल आणि दूध तुम्हाला पुढं केलं त्याचा विश्वासघात केल्यासारखा होईल आणि म्हणून दूध उत्पादकाचा दूध उत्पादक आणि आपला सहकार तो आहे तो खरा या संघाचा मालक आहे व्यक्तिगत मालक कोणी नसते आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण सहकार चांगला चालवला आहे त्याबद्दलही आपल्याला मनापासून शुभेच्छा देतोय दुसरी गोष्ट की आमची महानंदा पण होती आम्ही त्यांना दूध घालत होतो अजूनही घालतो पण शेवटी पीला द्यावा लागली का म्हणजे काही वर्ष प्रशासक राहिला सगळं राहिलं मंत्री चेअरमन होते काही वर्ष आणि तरीही जी चांगली चालली त्याच्यानंतर जी गचरण सुरू झाली ते गचरण थांबत नाही कशामुळे तर तुमच्या संघामध्ये तुमचं उत्पन्न किती आणि खर्च किती याचा ता ताळमेळ बसलं पाहिजे उत्पन्नापेक्षा आपण खर्च ज्या ज्या करत राहिलो तर तुम्हाला कुठल्याही व्यवसायामध्ये फायदा मिळणार नाही कुठला व्यवसाय होतो आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्च कमी असलं पाहिजे जस जसं उत्पन्न वाढेल तर तसा खर्च केला पाहिजे हे सूत्र मनात ठेवलं पाहिजे हे सूत्र जसं मनात ठेवतील पण आमच्याकडे हे नाही खर्च करायचं काढा व्याजाने पैसे आणा नाही विका काही आणि त्यामुळे आमची अडचण जी होते आणि मग आपल्याला खूप अडचणीत आपण सामडतो पण आपण सुरुवातीपासून काही लक्षात ठेवलं की आपल्या खर्चापेक्षा उत्पन्न थोडं तरी जादा असलं पाहिजे इतकाच खर्च करा आणि मग त्याचं नियोजन करा तर मला असं वाटतं त्या उद्योगधंद्याला त्या कुटुंबाला आणि त्या एखाद्या ख्या उद्योगाला देखील कधीही अडचण पडायचं कारण नाही हे स्वतः त्यांनी पाहिलं पाहिजे असं मला वाटतं आदरणीय अण्णांनी लावलेलं हे रोपट आणि हे रोपटाचं आज पन्नास सहा वर्षात पदार्पण होत असताना निश्चितपणे मला आनंद आणि समाधान आहे आदरणीय अण्णांनी जे काही त्यावेळेस आदर्श घालून दिलेला होता त्या आदर्शावर आमचं सर्व संचालक मंडळ निश्चितपणे काम करीत आहे आदरणीय नाना राज्यपाल आहेत मान्य नांदार साहेब देवा भाऊंच्या आशीर्वादाने महत्वाचे मंत्री आहेत राज्यातले सात रुपये अनुदान आपण नाना त्यावेळेस सुरू केलेलो असतो ते पुढं चालू ठेवलं लाडक्या बहिणींबरोबर तर बरं होईल शेतकऱ्यांसाठी तेवढी एक विनंती आपल्याला आहे की राज्य सरकारने सात रुपये अनुदान पुढे चालू ठेवण्याची भूमिका घेतली पाहिजे मी मान्य पेटासीन अधिकारी म्हणून सर आपण हा तालिका बोरनरे साहेब आपण सभापतीच्या पदावर आहात आपण निर्देश शासनाने दिले पाहिजे माझे स्नेही मान्य विठ्ठलराव मान्य दाते सरांनी अमोलजींना माझी विनंती आहे की आपण विधानसभेत सात रुपये प्रति लिटर पुढे चालू ठेवण्याचं धोरण राज्य सरकारला घ्यायला भाग पाडा एवढी एक विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करेल आणि सर्वच मान्यवर इथं आले विनंतीला मान दिला आपल्या स्वागतामध्ये पुढे आमचं मागं पुढे झालं असेल तर मोठ्या अंधकरणाने आपण मला समजून घ्याल नद्या जोड प्रकल्पाचं समुद्राला वाया जाणारं दा पाणी गोदावरी परत वळून नाशिक जिल्हा असेल नगर जिल्हा असेल औरंगाबाद जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल या सर्व जिल्ह्यांना सुखे करण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांच्या कक्षात येत आहे आणि म्हणून उपस्थित सर्वांच्याच वतीने नामदार साहेबांना माझी नम्र विनंती असेल आज सुवर्ण सवर्ण सुवर्णवस्त वर्ष वस्ट पदार्पण करताना स्वर्गीय अण्णांनी घालून देणं जो आदर्श आहे ती शिकवण आहे जी वाटचाल त्यांनी आपल्याला ज्या वाटचालीवर त्यांनी या कामाला सुरुवात केली आजही मला वाटतं आपल्या तालुक्याची जनता या जा संघाचे चेअरमन राजेश आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत मला वाटतं या निमित्तानं अण्णांच्या स्फूर्ती पुन्हा एकदा उजागर होत आहेत जागृत होत आहेत आणि या त्यांच्या विचाराची बांधगे ठेवून या संचालक मंडळाने जे केलेलं काम आहे मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आता सोलर पंप चालणारे पंप येत आहेत आज गोधवारी फरणी सोलरवर चालणार एक नवीन उपक्रम सुरू केला ती चांगली गोष्ट करत आहे राजेशनी काळाची पावपम जे पाऊल टाकलेलं आहे मी खरं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की या संघाचं प्रत्यक्ष आम्ही आल्यानंतर काही नवीन नवीन पार मिळतो नवीन प्रक्रियेमध्ये काहीतरी त्यांनी बदल केला दिसतोय नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची तयारी आहे आणि मला वाटतं त्यामुळे खरं म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे त्यातून त्यांनी घेतलेला पुढाकार मी त्यांचा राजेश त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो आज गोदावरी खोऱ्याचं दायित्व माझ्याकडे आलेलं आहे पश्चिम पाण्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे पासष्ट टीएमसी पाणी आणण्याचा आराखडा आपण तयार करतोय आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या पाणी परिषदेने दोन हजार पाच सालीच तो आराखडा आपल्याला सादर केलेला आहे त्याचा दोन दिवसापूर्वी वर्कशॉप झालं पुण्याला तर सादरीकरण करता लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे पण मला एक समाधान आहे की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वगुरु आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या नदीवर प्रकल्पाला सगळ्यात असं प्राधान्य दिलेलं आहे की मला सांगायला अतिशय आनंद होतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या विषयाकरता आता विशेष पुढाकार घेतला आहे मित्रो मी आपलं खात्रीपूर्वक सांगतो की या गोदावरी खोऱ्याचं पश्चिम वाळण्याचं पाणी इकडे आणणं यालाच माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त प्राथमिकता राहील आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नमाशय निर्माण करण्याचा प्रयत्न राहील गोदावरी काल्याचं नूतनीकरणाचं काम आपण सुरू करतोय तुम्ही आता चिंता करू नका आता हे काम आपण करणार आहोत आम्ही सुरतेला म्हटलं की डंके की चोट पण करणार आहोत ती चिंता करण्याचं कारण नाही मनापासून पुन्हा एकदा आदरणीय महा राज्यपालांचं मनापासून मी स्वागत करतो धन्यवाद देतो राजेश परझणे आणि त्यांच्या जा सगळ्या संचालक मंडळाचं कौतुक करतो त्यांनाही भविष्याच्या भावी करता शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नामदेवराजी पर्जने पाटील